पहिल्यांदाच अधिपती चारूहास एक होऊन भुईच्या विरोधात अधिपतींनी सांगितले अक्षराला भयानक गोष्ट. नेमकं काय होतं संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर प्रेक्षकांना आता आपल्याला असं बघायला मिळते, आता दुर्गी पण अधिपतीच्या रूममध्ये येते चहा घेऊन. तेवढ्यात अधिपती पण विचारतो, तू का बरं आली आहे, धनाजी का नाही आला? तेवढ्यात दुर्गी पण म्हणते, त्या धनाजीला आहे ना ताईने खूप सारं काम लावून दिलंय, ताईला ह्या वयामध्ये लग्न करणं काही एक शोभतं का? अधिपतीला हे ऐकून काही एक कळत नाही. अधिपती एकदम गप्प होऊन ऐकू लागत असतो. तेवढ्यात दुर्गी पण म्हणते, मला नातेवाईकांचा कॉल येतोय, ते म्हणताय सगळं काय तुम्ही लग्नाचं थाट मांडलंय बरं, मागच्या वेळेस पण ऐन वेळेवरती येऊन त्या अक्षरांनी लग्न मोडलं होतं आणि यावेळेस परत लग्नाचं नेमकं चाललं काय तुमचं, ह्या वयामध्ये त्यांना लग्न करणं काही शोभतं का, असं सगळं नातेवाईक मला बोलताय. तेवढ्यात अधिपती पण बोलतो, आता मग काय करायचं बरं? तेवढ्यात आता दुर्गी पण म्हणते, आता काय करणार जाऊ द्या, असं म्हणून दुर्गी पण तिथून निघून जाते. आता अधिपती पण ह्याच विचारामध्ये पडलेला राहतो. आता मात्र इकडे सीन चेंज होतात. इकडे चारूहास पण अक्षराशी बोलू लागत असतो. चारूहास म्हणतो अक्षराला, तुझ्या काय अटी ठेवल्या ना त्या अटी तुझ्या मान्य झाल्याच पाहिजे, तेव्हाच तू त्या घरी परत ये. आता मुद्दामच भुवनेश्वरीने त्या आजीला पाठवलंय तुझ्या घरी तू परत येण्याकरता, पण तू त्या घरी अजिबातच परत येऊ नको, जोपर्यंत तुझ्या अटी मान्य होत नाही ना तोपर्यंत तू त्या घरी अजिबातच परत येऊ नको अक्षरा. आता तुला जे सांगतोय ना मी तसंच कर तू. आता अक्षरा पण म्हणते, ठीक आहे बाबा, तुम्ही जे सांगितलं ना आता मी तसंच करते. आता ओंकारचा पण अक्षराला कॉल येतो. आतल्याच अक्षरा म्हणते, काय झालं बरं भाऊजी, का बरं कॉल केला? तर आता ओंकार म्हणतो, अधिपतींचा तुमच्यासाठी निरोप आहे, अधिपतींनी तुम्हाला एक गोष्ट सांगायला लावली. आतलेच ओंकार पण एक प्लॅन अक्षराला सांगतो. आता अक्षरा म्हणते, बरं ठीक आहे, मी असंच करते. आता तो प्लॅन कोणता ते आपल्याला उद्याच्या भागामध्येच बघायला मिळेल. अरेच अक्षरा पण म्हणते, बाबा आणि अधिपती पण मला हेच सांगतात, मी असंच केलं पाहिजे. आता अक्षरा पण भुईच्या विरोधात जाऊन एक एकदम मोठा निर्णय घेणार आहे. तो कोणता निर्णय ते नेमकं काय ते आपल्याला उद्याच्या भागामध्येच बघायला मिळेल. तुम्हाला काय वाटतं अक्षराचा तो कोणता निर्णय ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेचे डेली अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी आपल्या या चॅनलला आता सबस्क्राईब करा. Thanks for watching.